आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह येथे यमुनेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा संपन्न. धुळे शहरातील साक्री रोडवरील हॉटेल महेंद्र समोरील बालाजीनगर येथील श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह येथे श्री यमुनेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा स्वामीनारायण मंदिराचे परमपूज्य आनंद जीवन स्वामी, आर्वी येथील श्री रोकडे हनुमान देवस्थानाचे एक हजार आठ महंत वैष्णवदास माधवदास महात्यागी, आर्ट ऑफ लिव्हिंगचे परमपूज्य ब्रह्मचारी चिराग भानुशाली, नागाईदेवी संस्थानचे हरिभक्त परायण पूज्य प्रणवगिरी महाराज, पुरोहित शशिकांत पाठक यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक सांस्कृतिक महिला मंडळ व सुनील वाघ, समस्त वाघ परिवार यांनी केले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.